आ, आता लक्ष द्या पुढे मागच्या लेक्चरला काय बघितलं आपण फाईल सेव्ह कशी करतो बघितली होती ना आता आपण आपण तीन टाईपच्या फाईल सेव्ह केल्यात बघा एक कोणती फाईल सेव्ह केली होती पेन्ट ब्रशची दुसऱ्या नोटपॅड आणि तिसरे वर्डपॅडचे अशा तीन अलग अलग फाईल सेव्ह केलेत बरोबर आता आपण काय करायचं आहे की जी सेव्ह केलेली फाईल आहे ना समजा ती फाईल दुसऱ्या दिवशी आपण ओपन केली समजा ना आज सेव्ह केलेली फाईल आपण दुसऱ्या दिवशी ओपन केली पण त्याच्यामध्ये आपण काय काय अलग अलग बदल करणार मग ते तयार बदल आपण करणार ते कसे सेव्ह करायचे कळतंय मग आपण सध्या कोणती फाईल ओपन करू डेस्कटॉपवरती बघा पेंट नावाची फाईल ओपन करायची कोणती पेंट ब्रशची फाईल ओपन करायची कोणती फाईल जी डेस्कटॉपवरती सेव्ह केलेली आहे आणि त्या नाव काय दिलं आहे एबीसी बघा ती फाईल ओपन करू कशी ओपन करणार आता कोणती फाईल ओपन करायची पेंटची मग सर्वप्रथम काय ओपन करणार पेंट ब्रश नंतर कुठे ना फाईल ओपन बरं कुठे सेव्ह केली आपण फाईल डेस्कटॉपवरती ना मग सर्वप्रथम कुठे क्लिक करणार डेस्कटॉपवरती काय नाव दिलं फाईल आहे एबीसी कशी शोधणार एका फाईल वरती क्लिक करायचं आणि काय टाईप करणार ए टाइप करणार आली एबीसी नावाची फाईल आणि सध्या काय केलं आपण तिला ओपन समजते एवढं म्हणजे जे आपण काल फाईल सेव्ह केली होती बरोबर ना फाईलला नाव काय दिलं होतं एबीसी नाव दिलं होतं ना फाईल ती फाईल सेव्ह केली होती त्या फाईलमध्ये काय काय लिहिलं होतं की फक्त एक सर्कल तयार केलं होतं काय काय होतं त्या फाईलमध्ये फक्त एक सर्कल तयार केलं होतं बरोबर आहे आता आपल्याला काय करायचं त्याच फाईलमध्ये अजून नवीन काहीतरी ड्रॉइंग करायचे समजा एक वर्तुळ काढलं होतं ना आता आपण अजून एक सर्कल तयार काढलो समजा बरोबर सध्या जेव्हा मी फाईल ओपन केली त्यावेळी काय होतं त्याच्यामध्ये एकच सर्कल होतं आता याच्यामध्ये दुसरा एक सर्कल ड्रॉ आहे आता हे जे नवीन तयार केलेलं सर्कल आपल्याला ह्या फाईलमध्ये सेव्ह करायचं कोणत्या एबीसी नावाच्या फाईलमध्ये सेव्ह आहे मग ते कसं सेव्ह करणार त्याआ कुठे जायचं एकदा फाईलमध्ये जायचं आणि कुठे क्लिक करणार सेव्ह वरती क्लिक करायचं फाईल मध्ये जाऊन कुठे क्लिक करणार सेव्ह वरती क्लिक करायचं आहे बरोबर आहे पण आता जेव्हा आपण सेव्ह वरती क्लिक करणार त्यावेळी तो फाईलला नाव वगैरे विचारणार का काय नाव द्यायचं आहे ती फाईल कुठे सेव्ह करायची असं विचारणार का नाही विचारणार का नाही विचारणार कारण आपण पहिलीच फाईलला नाव देऊन सेव्ह केली आहे बरोबर आपण सध्या ओपन कोणती फाईल केली आहे एबीसी नावाची ना मग आता आपण जे पण काही सेव्ह करणार ते सर्व कोणत्या फाईलमध्ये सेव्ह होणार एबीसी नावाच्या फाईलमध्ये सेव्ह होणार बघा कसं सेव्ह करणार फाईलमध्ये मध्ये जाऊन कुठे येणार एकदा सेव्ह वरती क्लिक करायचं फाईलमध्ये मध्ये जाऊन कुठे क्लिक करणार सेव्ह बरोबर आहे आता त्यांनी विचारलं का की फाईलला काय नाव द्यायचं आहे नाही विचारलं कारण आपण फाईल सेव्ह केलेली आहे मग आपल्याला बघायचं आता हे जो से आपण दुसरा जो सर्कल काढला तो सर्कल एबीसी नावाच्या फाईलमध्ये सेव्ह झाला की नाही झाला ते कसे बघणार याला क्लोज केलं समजा पहिलं बरोबर ना जी नावाची फाईल क्लोज केली आता पुन्हा ती एबीसी नावाची फाईल ओपन करा कुठे सेव्ह केली फाईल ती पेंटची फाईल मग काय ओपन करणार प्रथम पेंट ब्रश नंतर कुठे येणार फाईल ओपन बरोबर आहे ती फाईल सेव्ह कुठे केली आपण डेस्कटॉपवरती मग प्रथम डेस्कटॉपवरती जायचं आहे नंतर कुठे येणार एबीसी नावा फाईलला मग एकाला सिलेक्ट करून ए टाईप करायचं आहे दाखवतो एबीसी नावाची फाईल आणि काय करणार इथून आपण ओपन बघा जरा झालं दुसरं सर्कल पण सेव्ह कळालं कसं फाईलमध्ये सेव्ह करायचे समजते एवढं आता आपण जी फाईल ओपन केली त्या फाईलमध्ये किती सर्कल आहेत दोन सर्कल आहेत किती सर्कल आहेत दोन सर्कल आहेत ना दोन वर्तुळं काढलेले आहेत समजा आता मी पुन्हा अजून एक नवीन सर्कल ड्रॉ केलं किंवा नवीन एखादा रेक्टॅंगल ड्रॉ काढला इथे त्या रेक्टँगलमध्ये काय केलं कलर फील केला एखादा बरोबर आहे केलं कलर फिल आता कलर फील केल्यानंतर काय करायचं आहे ही फाईल सेव्ह करायची आहे आपल्याला मग कशी सेव्ह करणार फाईल सेव्ह बरोबर ना मग आता जेव्हा आपण वरती क्लिक करणार त्यावेळी नाव विचारणार का तो नाही विचारणार बरोबर ना, ना? सध्या कुठे क्लिक केलं आपण वरती क्लिक केलं बरोबर इथून आता काय केलं मी क्लोज केलं मग आता जेव्हा आपण ही फाईल पुन्हा ओपन करणार त्यावेळी किती असणार दोन सर्कल मिळणार आपल्याला आणखीन एक रेक्टँगल मिळणार बघा तो दुसरा रेक्टँगल पण सेव्ह झालाय का बरोबर पेंट ओपन केलं कुठून जाणार फाईल ओपन डेस्कटॉपमध्ये ना ए बी जी नावाची फाईल ओपन करायला एवढ्यापर्यंत नमस्ते आता पुढचे बघा काय बघू आपण आत्ता मी जी फाईल ओपन केले त्या फाईलमध्ये काय दोन सर्कल ड्रॉ केलेले आहेत आणखीन एक रेक्टँगल असे तीन ऑब्जेक्ट सेव्ह आहेत समजतंय पण आता मी समजा याच्यामध्ये काय बदल करतो बदल करतो म्हणजे कोणता केला तर समजा यातला एखादा एक पोर्शन सिलेक्ट केला डिलीट केला एवढा पोर्शन बरोबर आहे नवीन सर्कल समजा ड्रॉ केलं त्याच्यामध्ये एखादा कलर फिल केला बरोबर ना आणि आता जर जर का फाईलवरती सेव्हवरती क्लिक केलं तर काय होणार तर आपण दुसऱ्या वेळी फाईल ओपन केली तर आपल्याला कोणती फाईल मिळणार सध्या जी आपल्याला दिसते समोर तीच फाईल मिळणार बरोबर सध्या आपल्याला काय काय दिसतंय समोर दोन अर्धे सर्कल आणखीन एक रेक्टँगल आणखीन एक सर्कल कधी मिळणार असे जर का आपण सेव्ह वरती क्लिक केलं तर बरोबर आहे सेव्ह करतो याचा अर्थ काय की जे आपल्याला सध्या समोर दिसतंय तेवढा पोर्शन काय होतो सेव्ह होणार पण समजा आपण मी सेव्ह नाही केला बरोबर डायरेक्टली काय केलं इथून क्लोज करायला गेलो तर क्लोज करताना कॉम्प्युटर विचारणार की सेव्ह आहे की नाही करायचंय ना करा बघा इथून क्लोजवरती क्लिक केलं कॉम्प्युटर डू यू वॉन्ट टू सेव्ह चेंजेस याचा अर्थ काय जर का हे सेव्ह वरती क्लिक केलं तर काय होणार आता आपली जी फाईल समोर दिसते ना ती फाईल सेव्ह होणार म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण समजा फाईल ओपन करायला गेलो तर आपल्याला काय काय मिळणार दोन अर्धे सर्कल एक सर्कल आणखीन एक रेक्टँगल मिळणार पण समजा मी डोंट सेव्ह वरती क्लिक केलं समजतं ना आपण कुठे क्लिक केली डोंट सेव्ह वरती क्लिक केली तर काय होणार आपण जेव्हा फाईल ओपन केली तेव्हा त्यामध्ये काय काय होतं म्हणजे सेव्हटी फाईल जी सेव्ह केली होती त्यामध्ये काय होते दोन सर्कल होते आणखीन हा एक रेक्टँगल होता तिसरा सर्कल होता का नाही मग जर का डोंट वरती क्लिक केलं तर काय होणार आपली जी फाईल होती ना पहिली दोन सर्कल आणखीन एक रेक्टँगल तेवढी फाईल आपल्याला पुन्हा मिळणार कळाला कुठून केलं सध्या मी कॅन्सल केलं बघा कुठून जातो डायरेक्टली ते क्लोजवरती क्लिक केलं समजा तो कॉम्प्युटर पहिले विचारतो की सेव्ह करायचे आहेत का इथून सेव्ह केलं तर कुठे सेव्ह होणार ती फाईल एबीसी नावाच्या फाईलमध्ये सेव्ह होणार पण डोंट सेव्ह केलं तर काय होणार आपली जी ओरिजिनल फाईल होती ना सेव्ह केलेली तेवढी आपल्याला मिळणार बघा सध्या डोंट सेव्ह केलं पुन्हा ती फाईल ओपन करून कसे बघणार पेंट हा ना इथून ओपन केलं तर चालेल बघा कळालं डोंट सेव्हचा अर्थ काय केला आपण पण समजा आता आपण फाईल ओपन केले आणि याच्यामध्ये किती सर्कल होते दोन सर्कल होते बरोबर आहे समजा मी हा सर्कल एखादा डिलीट केला बरोबर ना हा सर्कल डिलीट केला आणि जर का आता आपण वरती क्लिक केलं तर काय मिळणार आपल्या पुढच्या वेळी दोन सर्कल मिळणार का नाही तर एक सर्कल एक नाही रेक्टॅंगल कळालं कसं फाईलमध्ये चेंजेस करायचे आहेत कळलं सेव्ह ऑप्शन कसा यूज करतो अशी आपण एखादी वर्डपॅडची फाईल बघू कोणती वर्डपॅडची फाईल जी डी ड्राइव मध्ये संदीप नाव आहे ना संदीप नाव दिलं फाईलला ती फाईल ओपन करू कोणती डी ड्राइव मध्ये संदीप नावची फाईल कोणती फाईल आहे वर्डपॅडची मग सर्वप्रथम वर्डपॅड ओपन करू लागणार केलं वर्डपॅड ओपन नंतर कुठे आणणार फाईल ओपन कुठे सेव्ह केली फाईल आपण डी ड्राईव्हमध्ये मध्ये मग सर्वप्रथम कुठे आणणार डी ड्राईव्ह मध्ये फाईलला नाव काय दिले संदीप ना मग एकाला सिलेक्ट करून एस टाईप करायचं आहे बघा दाखवते संदीप नावाची फाईल आणि तीच फाईल काय केली ओपन केली आता आपण जेवढी फाईल ओपन केली तेवढे त्याच्यामध्ये काय काय लिहिलेलं आहे एक्स आणखीन वाय लिहिलं आहे बरोबर आहे सध्या मी एंटर करतो अजून आता त्यातून काय लिहिलं एबीसीमध्ये त्यामध्ये ॲड करतो अजून बरोबर एबीसी लिहिलं त्याच्यामध्ये आपल्याला बॅकग्राऊंड नको असेल तर काय करायचं सिलेक्ट करायचं आहे हायलाईट कलरमध्ये जाऊन नो कलर केला बरोबर आहे आता पण आपण जी फाईल ओपन केली त्याच्यामध्ये काय होतं एक्स आणि वाय लिहिलं होतं फक्त हे एबीसी लिहिलेलं होतं का नाही मग हे एबीसी पण जर का आपल्याला त्याच फाईलमध्ये सेव्ह करायचे आहेत तर कुठे आणणार फाईलमध्ये जाऊन काय करणार एकदा सेव्ह वरती क्लिक करायची कळ आता तो विचारणार का फाईलला काय नाव द्यायचं आहे नाही आता इथून क्लोज केली आता पुन्हा बघू हे संदीप नावाची फाईल ओपन करून काय काय मिळतं आपल्याला एक्स वाय मिळतं की पुन्हा सी पण मिळतंय इथून ओपन केली ती बघा झालं कळलं सेवचा अर्थ नीट काय तो आपण जे नंतर चेंजेस करत जाणार ते फक्त एकदा फाईलमध्ये जाऊन कुठे क्लिक करायचे आहे एक तर सेववरती क्लिक करायची किंवा कंट्रोल दाबायचं कोणतं बटन दाबणार दा कीबोर्डवरती एस आता कंट्रोल कंट्रोललेसचा अर्थ काय की जे आपण बदल करत जाणार थोडे थोडे ते ऑटोमॅटिक त्याच्यामध्ये सेव्ह होत जाणार समजते ना जे बदल करत जाणार का ते काय होणार ऑटोमॅटिक त्याच्यामध्ये सेव्ह होत जाणार कळलं एवढं समजते करणार एवढी प्रॅक्टिस समजते कोणते कोणते आपण काय करणार आता जे आपण अलग अलग फाईल सेव्ह केल्यात बोल ना तुम्ही काय करा या तिन्ही फाईल सेव्ह केल्यात ना एवढ्या फाईल प्रत्येक फाईल ओपन करा त्यामध्ये थोडे चेंजेस करायचे आणि सेव्ह करून बघा दुसऱ्या दिवशी तेवढंच फाईल ओपन होते का नाही ते करायला व्यवस्थित प्रॅक्टिस याची समजते करा एवढी प्रॅक्टिस आता लक्ष द्या पुढे मागच्या लेक्चरला काय बघितलं होतं आपण फाईल सेव्ह कशी करतो बघितली होती ना आता आपण आपण तीन टाईपच्या फाईल सेव्ह केल्यात बघा एक कोणती फाईल सेव्ह केली होती पेंट ब्रशची दुसरे नोटपॅड आणि तिसरे वर्डपॅडचे अशा तीन अर...